मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, 3 जानेवारी रोजी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान बाबाराजे केसरी मौजे लिंब, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आले आणि या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो काही टेक्निकल बाबींनी अडचणी आल्यामुळे लाईव्ह लॉट काढण्यासाठी उशीर झाल्यामुळे मित्रांनो 10 ते 11च्या दरम्यान हे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या बाबाराजे केसरी ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये मित्रांनो गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरती कळंबीकरांच्या शंभूच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3वरती. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 5वरती बावधनकरांच्या लक्ष्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. बावधनकरांचा लक्ष्या गट क्रमांक 19 तास क्रमांक 5. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 2वरती रायफल 8181 नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि तास क्रमांक 35मध्ये गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 1वरती देखील मित्रांनो रायफलच्या नावानं चिठ्ठी आहे. म्हणजे या दोन गटामध्ये रायफलच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 35 या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला रायफल किंवा सिकंदर 8181 मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरती हरण्या 301 याची चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 8वरती देखील हरण्या 301 याची चिठ्ठी आहे मित्रांनो. या दोन गटामध्ये हरण्याची चिठ्ठी आहे, गट क्रमांक 34 आणि गट क्रमांक 5. त्याचबरोबर मित्रांनो या लायलॉटमध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूरच्या देखील मित्रांनो जवळपास 2 चिठ्ठ्या मित्रांनो निघाल्या आहेत. त्या म्हणजे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या निघाल्या आहेत. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला बकासूर देखील मित्रांनो पळताना दिसेल. आणि मित्रांनो या मैदानात जी काही अपडेट असेल ते आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवले जाईल. या मैदानामध्ये मित्रांनो आपण उपस्थित असणार आहोत, त्यामुळे मैदानातील ज्या काही घडामोडी असतील तुम्हाला ते आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवले जातील. सध्यासाठी आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.